मी लातूरच्या रिगल थिएटरमध्ये खारीमुरीचा गाडा लावला होता. पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे फक्त. खारीमुरीचा गाडा, काय करावं समजत नव्हतं, जगायचं कसं. मग माझ्यासमोर वसंत खारीमुरी मला वरडायचा, ए खारीमुरी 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 खारीमुरी. आणि मी उभा टाकायचं नुसतंच घेऊन खारीमुरी. माझी खारीमुरी घ्यायला कोणीच येत नव्हतं, कारण मी ओरडत नव्हतो. माझी खारीमुरीचा एकही पुडा विकला जायचा नाही आणि वसंतचा गाडा रिकामा व्हायचा. पुन्हा मग शो भरला, मग माझ्याजवळ आला वसंत, मला म्हणाला, दादा तुम्ही ओरडा ना म्हणला, तुम्हाला ओरडता येत नाही, खारीमुरी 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 खारीमुरी, तुम्ही ओरडा. मी अर्ध्या तासात दुकान बंद केलं, अर्ध्या तासात. पण त्या थिएटरमध्ये मला शिकवणारे टीचर आले होते काही कामानिमित्त. त्यांनी पाहिलं की मी चुरमुरे विकतोय, खारीमुरी विकतोय. अरे औसेकर, तुझ्याकडे देवानं एवढी कला दिली म्हणले आवाजाची, मी पाहिलेलं आहे, आणि तू मुरमुरे विकतोस, तुला लाज नाही वाटत? काय झालं समजत नव्हतं. म्हणजे एक वेळ परिस्थिती माणसाला अशी येते की माणूस काही करायला तयार होतो. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःला ओळखायला लागता, तुम्ही स्वतःमध्ये ओळखा की मी कोण आहे, मी कोण आहे मला ओळखायला, त्या दिवशी माझ्या डोक्यात प्रकाश पडला, मी कोण आहे. मग मला समजलं की दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. परवा अमित देशमुखने माझ्या त्यांच्याच वडिलाचा म्हणजे विलासरावजींचा आवाज विकत घेतला. तुम्हाला खोटं वाटेल, मला अमितजी म्हणाले, दादा आमच्या वडिलांचा आवाज पाहिजे. मी म्हणलं थोडं साऊंड द्या ना याच्यात. म्हणलं किती ग्राम पाहिजे? काय विचारलं मी? कारण मी ग्रामवर आवाज विकतो, जसं सोनं विकतं ना ग्रामवर, दोन ग्राम पाच ग्राम, तुला विलासरावचा आवाज किती ग्राम पाहिजे? मग तनु म्हणलं आपल्या एक पंध दहा पंधरा मिनिटाचं ठीक आहे. म्हणलं दोन हजार रुपये ग्राम, पस्तीस हजार रुपये बिल होईल माझं, दहा मिनिटं जर तुला विलासराव पाहिजे असेल तर. तो म्हणला, साहेबांनी कधी आयुष्यात पैसे दिलेत कुणाला एवढे म्हणले तेवढे तुम्ही मागायला लागला. मी म्हणलं तो काही साध्या माणसाचा आवाज नाही, तो विलासरावचा आवाज आहे, सोन्याचं मोल आहे त्याला, त्याची किंमत तुझ्या वडिलाची किंमत तू कमी करू नको. म्हणलं उलट तू म्हणायला पाहिजे, दादा पस्तीस नाही सत्तर घ्या, पण माझ्या बापाचा आवाज मला द्या. राईट आहे का? एक लक्षात ठेवा, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आमची बायको आता, बायकोची शुगर डिटेक्ट होऊन दोन का तीन महिने झालेत फक्त, पण ती सारखी काळजी करायला लागली, हे बिस्किट खाऊ का, हे खाल्ल्यानं वाढेल का, ते खाल्ल्यानं वाढेल का. मग पर एक दीड दोन दीड दोन महिन्यानं मी बायकोची टेस्ट केली डॉक्टर साहेब, तिची शुगर खाऊन एकशे पंधरा आली. अगं म्हणलं काय घाबरतीस, बिंदास लाडू खाणं, म्हणलं तुला शुगरच नाही म्हणलं, आणि घाबरायला लागली. म्हणजे अर्धे रोग तुमच्या मनाचे आहेत, तुम्ही स्वतःला असं समजून घेतलेले की मी रोगी आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. आधी ते डोक्यातलं बरोबर. डॉक्टर साहेब मी जर कुठं चुकत असेल ना तर मला सांगा की तुम्ही चुकताय, मी सुधारून घेईल, बरोबर आहे ना? अगोदर तुमच्या डोक्यातलं ते काढून टाका की तुम्हाला शुगर आहे. माझ्या शरीराचे बावीस तुकडे झाले. अक्षय पोद्दारच्या हॉस्पिटलमध्ये मला ऍडमिट केलं. दुसऱ्या दिवशी लातूरच्या ग्रामपंचायत लागल्या होत्या, तोंडाला ऑक्सिजन, सगळीकडे नळ्या घातल्या होत्या, सगळीकडे नळ्या होत्या. आणि हॉस्पिटलमध्ये बघायला मला सगळे सरपंच भेटायला आले. पोद्दार डॉक्टरने विचारलं, ही माझी गर्दी का औसेकरची गर्दी आहे? मी आयसीयू मध्ये, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, आदल्या दिवशी बावीस तुकडे झाले शरीराचे. मी डॉक्टरला म्हणलं मला ताबडतोब इथं कॉम्प्युटरचा टेबल, एसी चालू करा आणि माझ्या रूममध्ये कोणाला येऊ देऊ नका. ऑक्सिजन तोंडाला, मी ऑक्सिजन काढायचं, दादा कोंडके काढायचा लगेच, कारण शिवसेनेचा प्रचार करायचा होता ना, लगेच दादा कोंडके काढायचा.
अरे तुझ्या मायला तुझं. म्हणून माझं तुम्हाला एवढं सांगणं आहे, तिसरं धनुष्यबाण दाब बटन.
लगेच मास्क लावायचा. ते झाल्यावर लगेच नाना नाना पाटेकर सुरू करायचा. आ गए मेरे को तमाशा देखने. ए भाई मुझे नीचे बुला, आंखें बाहर आएंगी, जुबान बाहर आएंगी, तुम चर्चा करते घर चले जाओ, खाना खाओगे और सो जाओगे. वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं. मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं फलाना, मैं ढिमका. अरे मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में, ये लाठी को तोड़ना बहुत आसान है, लेकिन ये लाठी को भाले को तोड़ना बहुत मुश्किल है. ए भाई चल ला, चल, मुझे नहीं, मुझे नहीं जीने का, मुझे जाने का, ए चल चल चल. लगेच मास्क काढायचा. म्हणजे तू पोद्दार झाला परेशान. डॉक्टर, अरे म्हणलं औसेकर, तुझ्या शरीराचे बावीस तुकडे, उद्या तुझ्या पायाचं ऑपरेशन कापायचंय तुला, तुला थिएटरमध्ये न्यायचंय आणि तो आवाज. मी फार हुशार माणूस असं लोक म्हणतात. पोद्दारला जवळ बोलवलं डॉक्टरला, बरं का, माझं बिल किती होईल म्हणलं, आणि अंदाजे एवढे तुकडे जोडायला आमचं पोतं शिवायला किती खर्च येईल? त्यांनी सांगितलं कमीत कमी तीन ते साडेतीन पर्यंत तुझं बिल जाईल. किती? साडेतीन लाख रुपये. साडेतीन रुपये नाही, साडेतीन लाख. मला ते आत्ता ऐकून सुद्धा अजून सुद्धा घाम सुटायला. ऐका ना, तर मी डॉक्टरच्या कानात एक गोष्ट सांगितली. आपला कार्यक्रम असा असतो, सरळ सोपं. डॉक्टर साहेब, मी डॉक्टरच्या कानात म्हणालो, कान इकडे घ्या म्हणलं, कान. त्यांनी कान माझ्याजवळ आणला, तोंडाजवळ. तुला तुझं बिल पाहिजे का नको? काय विचारलं मी त्याला?
तुला तुझं बिल पाहिजे का नको?
बिल तर बिल तर देणार पडेल.
गपचूप बस म्हणलं, मला आवाज काढू दे.
काय म्हणलं? गपचूप बस, मला आवाज काढू दे. त्यानं म्हणलं, मला माझ्या तुमच्या मुलाला विचारावं लागेल, कारण तुमच्या छातीच्या सहा फासळ्या तुटलेल्या आहेत. तिथून जर इथं लिक्विड सुरू झालं यायला, डॉक्टर साहेबाला माहिती आहे, मधून जर कफ पुन्हा साचायला लागला छातीमध्ये, मी तुला वाचू शकणार नाही. माझा मुलगा वैभव, वैभवला बोलून घेतलं त्यांनी, वैभव रूममध्ये ये म्हणले, तुझे वडील म्हणतात आवाज काढायचा आहे. माझी काय हरकत नाही म्हणले, काढा. पण सहा फासळ्या तुटलेल्या आहेत, जर तिथून पुन्हा कफ सुरू झाला बाहेर यायला आणि पण साठायला लागला तर तो पूपाला बाहेर काढणं फार अवघड आहे, सक्शन करून सुद्धा निघणार नाही. त्यामुळं एक काम करूया, म्हणजे तोपर्यंत त्यांना एक तासापुरता माईक हातामध्ये द्या. त्यांनी एक तासापुरती मला परवानगी दिली. मी दोन चार सरपंचांना सांगितलं, पटपट पैसे द्या म्हणलं, एक तासात होईल तेवढ्या सीडी करतो.
अरे जगण्याची जिद्द, माझं सांगण्याचा अर्थ लक्षात घ्या. उमेद, मी हरलो नाही, गळून नाही गेलो की माझ माझ्या शरीराचे बावीस तुकडे आहेत, आता मी कसं जगू, आंबे मागे, ए, काही नाही काही नाही काही नाही. आवाज काढायचा, दोन पैसे या डॉक्टरचे पैसे द्यायचे, एकच ध्येय होतं.
ध्येय काय होतं? डॉक्टरचं बिल द्यायचे. मग एक तास त्यांनी माझे आवाज ऐकले, मला सीडी करून दिल्या. एक तासाने पुन्हा माझं त्यांनी चेक केलं की माझ्या छातीमध्ये कफ किती आहे. त्यांना त्याचं टेन पर्सेंट कमी दिसला. लक्षात आलं का मी काय म्हणतो? तुमच्या आलं का लक्षात? माझी मी साध्या भाषेत बोलतो तुमच्याशी, आलं का लक्षात? दहा पर्सेंट कफ कमी झाला माझ्या छातीतला. त्यांनी मुलाला बोलून घेतलं, वैभव इकडे, आता दादाच्या हातामध्ये दोन दोन माईक दे म्हणले.
म्हणजे चार दिवसानं सक्शन कडून माझा कफ काढायचा होता, तो दोनच दिवसात बिना सक्शनचा गायब झाला. डॉक्टर साहेबांनी एकच सांगितलं की ही फक्त त्यांची will power आहे, म्हणजे बाकी काय नाही, ही इच्छाशक्ती आहे. बरं डॉक्टर बरोबर बोलतो ना, ही तुमची इच्छाशक्ती पाहिजे. माझी शुगर मी कमी करणार, डॉक्टरला फीस नाही देणार, राईट का? मेडिकलचं दुकान बंद पडलं हरकत नाही. कुठे आमचे मेडिकलवाले मित्र म्हणतील का माझ्या दुकानावर का उठलात तुम्ही? <laughs> ते म्हणतील माझं दुकान का बंद करणार? नाही नाही, तुमचे चलाव, पण दुसऱ्या गावचे पेशंट या, इथले नको. अरे हे मी का सांगतोय, मला खूप विनोद करतात, मी नाही ते करू शकतो, पण मला डॉक्टरनी काल एक शब्द बोललेले, हेल्थ रिलेटेड काय असलं तर सांगा, हेल्थ रिलेटेड. मग याच्यापेक्षा जिवंत उदाहरण अजून काय तुमच्या समोर राहणार आहे मला सांगा ताई, की वय वर्ष सहासष्ट, दररोज दहा तास भाषण, पंधरा दिवस घसा बसत नाही. लातूरातले सगळे हे जे स्पेशालिटी आहेत ना कंठ तपासणारे, परेशान आहेत की या माणसाचा आवाज का बसत नाही. मी म्हणलं ते मला माहित नाही, एक तर ते स्वामी समर्थला विचारा तर अल्लाला विचारा, बाकी कोणाला विचारू नका, आवाज का बसत नाही. फक्त इच्छाशक्ती. आता तुमचं डॉक्टरी भाषेत मन परिवर्तन करण्या एवढा मी काही एवढा ज्ञानी नाही, मी तुमच्या आमच्यासारखाच आहे, बरोबर आहे की नाही? फक्त जे डॉक्टर बोलू शकत नाही ते आम्ही सहज बोलून जातो, म्हणून त्यांनी मला इथं बोलवलेलं आहे. आणि आता आपण एक तुम्हाला विनोद सांगतो.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.